सरकारनी उत्तर द्यावं या सगळ्याच यासाठी पर्यटक जात नाही पर्यटकांनी आवडण्यासाठी बलिदान देण्यासाठी पाकिस्तान

मोनीचे मोनीचे इथे अरे प्रत्येक भारतीय माणूस आहे आणि त्याच्यावर हा हल्ला होतोच कसा का होतो हा हल्ला उद्या उठून आपल्या पैकी जातील म्हणून काय असं करायचं कुठे आहेत देशाचे मुख्य आहेत ते कुठे आहे हा ते भारताच्या बाहेर होते आता आले भारतात आणि आता गेले तिकडे मग आधी तुमचं संरक्षण व्यवस्था

कोणी संरक्षण मंत्री नाहीये तिथे बघायला स्वतःचं स्वतः प्रत्येक जण बघताय मला खुर्ची पाहिजे मला सत्ता पाहिजे मला पैसा पाहिजे का आणि आमच्या दारी येतात भीक बघायला मताची मताची किंमत राहिली आहे कुठे तुम्ही घोटाळे करता तुम्ही खुर्ची पडता तुम्ही तुम्ही सरकार बदलून टाकता आमची मतं राहिलीत कुठे आमची माणसं राहिली आहेत कुठे आणि आमच्या माणसाची जीवाची किंमत राहिली आहे कुठे

हो शार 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 हो दाता दाता आज ताक्ता ताक्ता करू नका त्याच्या अध्यक्ष द्या